मिळकत कराची थकबाकी न भरल्यामुळे पालिका प्रशासनाने रेल्वे प्रशासनाकडील अनेक मिळकतींचा पाणी पुरवठा कट केला आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मिळकत कर शास्त्रीमध्ये सवलतीची अभय योजना लागू केली होती. या दरम्यान महापालिका प्रशासनानं रेल्वे प्रशासनाच्या एकूण दोनशे एक्कावन्न मिळकतीवर मिळकत कर थकबाकी या संदर्भात सूचना देखील केल्या होत्या. या दरम्यान एकदा नळ बंद करण्याची कारवाईही तात्पुरत्या स्वरूपात केली गेली होती. मात्र या अभय योजनेची मुदत संपूनही रेल्वे प्रशासनानं मिळकत कराची थकबाकी भरली नाही. त्यामुळे अखेर मंगळवारी दुपारी महापालिकेच्या पथकानं रेल्वे प्रशासनाच्या मिळकतीवरील मोदी भागातील रेल्वे कॉलनी, सात रस्त्यातील railway officers quarter, D R M ऑफिससह विविध सात ठिकाणचे चार इंची नळ बंद केले आहेत. यावेळी खसगे, ए सी मेत्रे, डोंगरे, सोनवणे, सुजित काळे, रेल्वे अधिकारी खामणगावकर, आरोग्य अभियंता कार्यालयाकडील कर्मचारी तसंच पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.